हुतात्मा बाबू गेनू समाजवादी विद्यापीठ मुंबई संचलित कैलासवासी सौ शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक विद्यालय निंबोडी फाटा येथील मंथन परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आज निंबोडी फाटा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात सातत्याने अग्रेसर असणाऱ्या कैलासवासी सौ शशिकला बाबुराव भापसे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाची कास धरत मंथन परीक्षेत घवघवीत यश मिळवत स्पर्धा परीक्षेत पाथर्डी तालुक्यासह राज्यात बाजी मारली आहे. यामुळे या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आज निंबोडी फाटा येथील कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक विद्यालयात संपन्न झाला. हुतात्मा बाबू गेनू समाजवादी विद्यापीठ मुंबई या संस्थेचे सचिव कुशलदादा भापसे, जिंदगी फाउंडेशन त्रिभुवनवाडीचे संस्थापक अध्यक्ष विजय कारखेले, सामाजिक कार्यकर्ते उद्धव दुसंग, कराळे साहेब, शोभा गर्जे यांच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. केंद्र, जिल्हा आणि राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत आघाडी घेतल्यानंतर कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक विद्यालयाच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या आनंदाला अक्षरशः पारावार उरलेला नाही. थेट IAS IPS पदाला गवसणी घालणार असल्याचे यावेळी या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सांगितले.
आमच्या भापसे मॅडमने आम्हाला खूप छान शिकवले. आमची खूप छान तयारी करून घेतली. मी खूप अभ्यास केला. मंथन परीक्षामुळे मला स्पर्धा परीक्षाची आवड निर्माण झाली. मी खूप अभ्यास करून IPS होणार आहे.
मला मंथन परीक्षेत खूप चांगले मार्क पडले आहेत. माझे टीचर मला खूप चांगले शिकवतात. मला IPS officer sir व्हायचं आहे.
केंद्रामध्ये माझा प्रथम नंबर आला आहे. माझे टीचर मला खूप चांगले शिकवते. मला डॉक्टर व्हायचे आहे.
आता तिसरी. आमच्या टीचरने मला खूप छान शिकवले. कलेक्टर.
मी मार्गदर्शक सरावांचं सोडीलं, खूप अभ्यास केला. मला आर्मी ऑफिसर व्हायचं आहे.
मला मंथनमध्ये खूप चांगले मार्क पडले. माझे टीचर मला खूप छान शिकवतेत. मी मार्गदर्शिका आणि सराव संच सोडला. मला IPS व्हायचंय.
कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर आरोळे, स्वाती अकोलकर, सुनीता शिंदे, तनुजा अकोलकर, उज्ज्वला गोरे, स्वाती लवांडे, स्वाती वाळके, अश्विनी भापसे, शीतल डोळसे आणि प्रदीप शिपनकर यांनी विशेष मेहनत घेत विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवले आहे.
माझं स्वप्न होतं की केंद्रात पहिले 3 तरी वर्गातून आलेच पाहिजे, पण 3 न म्हणता 4 मुलं आलेत केंद्रात. 100च्या पुढं 6 मुलं आहेत, 90च्या पुढं 6 आहेत आणि 80च्या पुढं 4 आहेत. असे 22 मुलं बसवले होते. त्यांच्याकडून मार्गदर्शिका सोडून घेतली सुरुवातीला, नंतर प्रश्नसंच सोडून घेतला. वर्ग शिक्षकांनी सर्वांनी आम्ही मेहनत घेतली, सर्वांचेच संच सोडून घेतले आणि आम्हाला घवघवीत यश मिळालं. आणि पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त मेहनत घेऊन आम्ही केंद्रात नाही तर राज्यात पहिलाच आमचा असला पाहिजे.
या 2025 शैक्षणिक वर्षा 2025च्या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही जवळपास पहिली ते चौथीमधील 150 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसवले होते. तर ते 150पैकी 150ही विद्यार्थी आमचे पूर्णतः अतिशय चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेले आहेत. आणि त्याचबरोबर प्रत्येक इयत्तेतील 2, 3, 4 असे विद्यार्थी केंद्रामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असे नंबर पटकावून या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत. तर या विद्यार्थ्यांनी वर्षभर कष्ट करून, खूप अभ्यास करून आपला अतिशय छान असा निकाल लावला आणि त्याचबरोबर सर्व विषय शिक्षकांनी देखील खूप कष्ट घेतले.
आम्ही सर्वांनी मिळून खूप मेहनत घेतली. खरं तर पहिलीच्या विद्यार्थ्यांशी शिपंकर सर आणि मी वाळके स्वाती, आम्ही दोघांनी मिळून मेहनत घेतली. आणि खरं तर पहिलीच्या मुलांचं कौतुक करायचं म्हणजे की त्यांनी सर्वप्रथम वाचन शिकून त्यांनी मंथन परीक्षा दिलेली आहे. पहिलीतील 32 मुलं आम्ही बसवले होते, त्यापैकी 6 मुलं केंद्रामध्ये आलेले आहेत, तर 4 मुले 100च्या पुढे आहेत.
मंथन परीक्षेत कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी थेट राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत आपले स्थान नोंदवल्याने पालकांनीही समाधान व्यक्त केले आहे.
माझा नातू समर्थ अनिल गर्जे हा केंद्रात पहिला आला आहे. याचा मला खूप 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 अभिमान आहे आणि मला खूप आनंद होत आहे. आणि त्याच्या शाळेत येऊन मी त्याच्या कार्यक्रमाला हजर आहे याचा पण मला खूप आनंद होत आहे. व त्याच्या शाळेतील सर्व शिक्षकांनी खूप मार्गदर्शन करून सर्व मुलांना खूप चांगल्या प्रकारे घडवलं, त्यांचा पण मला खूप खूप अभिमान आहे. त्यांचे सर्वांचे मी खूप खूप स्वागत करीत आहे.
या ठिकाणी पालक या नात्याने उपस्थित राहिलो. सर्व शिक्षकांनी अतिशय मेहनत घेऊन या छोट्या छोट्या मुलाला मंथन परीक्षेमध्ये त्यांची तयारी करून घेतली आणि खूप मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी केंद्रामध्ये, राज्यामध्ये आज चमकले. निश्चित सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन आहेच, परंतु त्यांना घडवणाऱ्या, शिक्षण देणाऱ्या सर्व शिक्षकांची, संस्थेचे मी पालकाच्या वतीने ऋण व्यक्त करतो. ग्रामीण भागामध्ये स्वर्गीय बाबूरावजी भापसे, स्वर्गीय प्रमोदजी भापसे यांनी एक शिक्षणाचं रोपटं लावलं आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकला पाहिजे. या स्पर्धेच्या युगामध्ये तो कुठंतरी बाहेर जाऊन त्याची उपजीविका चांगल्या प्रकारे भागली पाहिजे, या उदात्त हेतूतून स्वर्गीय बाबूराव भापसेंनी एक संस्थेचं रोपटं या भागामध्ये लावलं आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला दिसतोय. या ग्रामीण भागातील मुलांना अतिशय उच्चतम दर्जाचं शिक्षण या संस्थेमार्फत दिलं जातं.
आज या भापसे संकुलामध्ये हुतात्मा बाबू गेनू समाजवादी विद्यापीठ संचलित कै. सौ. शशिकला बाबुराव भापसे या आपल्या शैक्षणिक प्रांगणामध्ये मंथन परीक्षा मेरिटमध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन व सर्व शिक्षकांचे, सर्व पालकांचे या ठिकाणी उपस्थिती सर्वांनी दर्शवली, त्याबद्दल सर्व पालकांचे खूप खूप आभार. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या भापसे संकुलामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा कर्तृत्वाचा सोहळा व त्यांचं खूप खूप छान असं अभिनंदन व सर्व पालकांचं अभिनंदन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
मंथन परीक्षेत कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी थेट राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत आपले स्थान नोंदवल्याने शाळेच्या गुणवत्तेवर शिक्कामोर्तब झाले आहे. या विद्यालयाच्या गुणवत्तेचे सध्या पाथर्डी तालुक्यात जोरदार कौतुक सुरू आहे. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News network.